आपल्याला सुख समृद्धी येण्याकरता म्हणून आपण हे मेडिटेशन करायचं आहे. हे मेडिटेशन बेसिकली त्याचा फोकस आहे की पूर्वजांकडून ज्या ज्या काही स्मृती आपण आणलेल्या आहेत, वारसा हक्काने ज्या काही भावना, काही थॉट पॅटर्न्स, काही विचार पद्धती, काही दोष, ह्या सगळ्याची जी काही ऊर्जा आपण आणलेली आहे आपल्याही नकळत, त्या स्मृतींचं आपण आज संतुलन करणार आहोत हे मेडिटेशन ऐकून. जसे वारसा हक्काने आलेली संपत्ती आहे, काही चेहऱ्याची ठेवण आहे, काही स्वभाव विशेष आहे, तसंच आपण काही भावना, काही विचार पद्धती, काही दोष, काही कमतरता, काही आजार, हे सगळे आपल्याही नकळत आपल्या डी एन एमधनं आपण घेऊन येतो आपल्या पूर्वजांकडून. आणि मग आपल्याला अनेक गोष्टींमध्ये अडथळा जाणवतो, अडचण जाणवते, अपयश येतं, वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात, समस्या येतात आणि त्याचं मूळ शोधायला जावं तर आपल्याला मिळत नाही. ह्या सगळ्यांवरती काम करून त्या नकारात्मक भावनिक स्मृतींची तीव्रता कमी करून सकारात्मक भावनिक ऊर्जा वाढवणारं, संतुलित करणारं हे मेडिटेशन आहे. तेव्हा हे एकदा सुरू केलं मेडिटेशन की शेवटपर्यंत नक्की ऐका. शक्यतो एका जागी बसून शांतपणे हे मेडिटेशन ऐका, रिलॅक्स व्हा आणि ऐका. कुठल्याही प्रेशरमध्ये येऊन ऐकू नका. शांत स्थिर होऊन, कुठलीही शंका मनात न घेता, कुठली भीती न बाळगता शांतपणे हे मेडिटेशन ऐकायचं आहे. ज्यांना बसणं शक्य नसेल किंवा तुम्हाला अजिबात दिवसभरात वेळ मिळत नसेल त्यांनी रात्री झोपताना मेडिटेशन ऐकलं तरीही चालेल. ते ऐकता ऐकता तुम्हाला झोप लागली तरीही हरकत नाही. झोपेमध्ये सुद्धा या मेडिटेशनमधनं निघणारी ऊर्जा ही तुमच्या मानसिक आणि शारीरिक ऊर्जेवरती काम करते एवढं नक्की. ह्याच्यामध्ये दोन बीजमंत्र आपण वापरतो. त्याच्यातलं पहिलं आहे इहारा. इहारा, ई म्हणजे जाणे. आपण त्या एनर्जीला सांगतोय की ह्या या प्रकारच्या भावनांची ऊर्जा काढून टाक आणि म्हणतोय इहारा इहारा इहारा, म्हणजे नकारात्मक भावनिक ऊर्जा ह्या उच्चारामुळे, हा मंत्र म्हटल्यामुळे निघून जाते. आणि त्याच वेळेला आपण जेव्हा लगेचच अहिरा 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 म्हणतो तेव्हा आपण सकारात्मक भावनिक ऊर्जा स्वीकारतो. अशा रीतीने आपण आपल्या भावनिक ऊर्जेचं संतुलन करतो. जसं श्वासोश्वास करताना आपण कार्बन डायऑक्साईड सोडतो आणि ऑक्सिजन घेतो आणि आपल्यामधल्या प्राणशक्तीचं संतुलन करतो, त्याचप्रमाणे ही जी काही स्मृतींमधली भावनिक ऊर्जा आहे तिचं संतुलन इहारा आणि अहिरा या बीजमंत्रांच्या उच्चाराने आपण करतो. ते उच्चार मी केलेले तुम्ही ऐकता आणि त्याच्यातून तुम्ही संतुलन आणि शुद्धीकरण ही क्रिया करत असता. चला तर मग मन एकाग्र करण्यासाठी आपण श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगणार आहे. तिकडे मिटलेल्या डोळ्यांनीच कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करायचा आहे. समजा तिकडे लक्ष गेलं नाही, काही गोंधळ झाला, गडबड झाली, पटकन लक्षात आलं नाही, तरीही कुठेही थांबायचं नाहीये. मेडिटेशनच्या फ्लोमध्ये पुढे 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 जायचं. ठीक आहे. समजा काही उच्चार जमले नाहीत, तुम्हाला काही म्हणावं असं वाटलं माझ्या मागून आणि ते जमलं नाही, तरीही टेन्शन घेऊ नका. रिलॅक्स होऊन फक्त मेडिटेशन, मन एकाग्र करून ऐका. प्रत्येक शब्दाकडे लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करा. पहिला चक्र आहे मुलाधार चक्र. मुलाधार चक्र हे पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असतं. तिकडे लक्ष केंद्रित करा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून जाणवणारी असुरक्षिततेची भावना, जाणवणारी बेचैनी, सतत होणारी मनाची घालमेल, उदासी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, हिंमत, उमेद, शांतपणा, स्थैर्य या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्रा माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून जाणवणारे व्याकुळता, हताशपणा, चिडचिड, राग या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत उमेद, शांतपणा, साधेपणा, ठामपणा, दयाळूपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर.
मला सुख समृद्धी येण्याकरता हे मूलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून निराशेची भावना, चंचलपणा, भीती, अस्थिरता, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शूरपणा, धाडस, उदारता, स्थैर्य, प्रेरणा, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करायचं आहे बेंबीच्या खाली दोन इंचावर असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावरती. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून जाणवणारं असमाधान, खंत, राग, अनुत्साह या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत समाधानी वृत्ती, प्रसन्नता, निवांतपणा, आत्मसन्मान या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे स्वाधिष्ठान चक्र माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून नाखुशी, थकवा, नाराजी, अप्रसन्नता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत समाधान, तृप्तता, ममता, करुणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून मनामध्ये जाणवणारा नाउमेदपणा, नाराजी, नाखुशी, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आनंद, स्वतःविषयीचं प्रेम, दयाळूपणा, समाधानी वृत्ती, तृप्तता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आता आपण लक्ष केंद्रित करायचं आहे मणिपूर चक्रावरती. छातीच्या खाली असणारं मणिपूर चक्र. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून स्वतःला कमी लेखायची वृत्ती, स्वतःवरचा अविश्वास, स्वतः सतत संशय घेण्याची वृत्ती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आत्मसन्मान, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, चिकाटी या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्र, माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून स्वतःविषयी वाटणारा संशय, स्वतःला सतत दोष देण्याची वृत्ती, स्वतःची निंदा करत राहण्याची वृत्ती, स्वतःवर असलेला अविश्वास या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, इच्छाशक्ती, जिद्द, चिकाटी या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून स्वतःविषयी सतत वाटणारी शंका, स्वतःविषयी वाटणारी चिंता, स्वतःविषयी असणारी कमीपणाची भावना या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, आत्मसन्मान, समर्थता, जिद्द, हिम्मत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्रावर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे अनाहत चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून स्वतःचा येणारा राग, इतरांचा येणारा राग, इतरांविषयी जाणवणारी असूयेची भावना, द्वेष भावना या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, इतरांविषयी प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे अनाहत चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून जाणवणारी उदासीनता, एकाकीपणा, इतरांविषयी जाणवणारा हेवा, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत प्रेम, जिव्हाळा, आपलेपणा, आपुलकी, साधेपणा, दयाळूपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे अनाहत चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आणलेल्या स्मृतीमधून स्वतःच्या आयुष्याविषयी जाणवणारी अनिश्चिततेची भावना, त्यामुळे वाटणारा निराधारपणा, जाणवणारी चिडचिड, लहरीपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आपुलकी, स्नेह, आपलेपणा, समाधान, क्षमा, सरळता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्रावरती. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून स्वतःला कमी लेखायची वृत्ती, त्यामुळे होणारी घुसमट, दबलेला राग, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत ठामपणा, स्वतःचं म्हणणं मांडण्याची हिंमत, आत्मबळ, दृढता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून जाणवणारा घाबरटपणा, संकोच, असहाय्यता, असक्षमता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत ठामपणा, थेटपणा, स्पष्टता, पारदर्शकता, निर्मळपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून स्वतःला कमी लेखायची वृत्ती, अस्वस्थता, दडपण, घुसमट, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत समर्थता, ठामपणा, स्वतःचं म्हणणं मांडण्याची हिंमत, स्पष्टता, चिकाटी या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करूया दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून जाणवणारा संकुचितपणा, संभ्रम, सत्य स्वीकारण्याची वाटणारी भीती, घाबरटपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, थेटपणा, नीटपणा, चिकाटी, दृढता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून स्वतःवर शंका घेण्याची वृत्ती, त्यामुळे जाणवणारा दुबळेपणा, असमर्थता, दुर्बलता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत निर्णय घेण्याची हिंमत, उदारता, प्रांजळपणा, एकाग्रता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून मनामध्ये जाणवणारी अस्थिरतेची भावना, सतत चिंता करण्याची वृत्ती, स्वतःवर शंका घेण्याची वृत्ती, त्यामुळे जाणवणारी अनिश्चितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निर्णय घेण्याची ताकद, उदारता, मोकळेपणा, जिद्द, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत डोक्याच्या वरती मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्रावरती. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे सहस्रार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून हताशपणा, निरुत्साह, पीडा, वेदना या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत समाधान, आनंद, प्रसन्नता, जोश, उमेद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे सहस्रार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून जाणवणारी निराशा, चिंता, खंत, दुःख, दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निवांतपणा, खुशी, प्रसन्नता, तृप्तता, निरोगीपणा, प्रेरणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर.
माझ्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्याकरता हे सहस्रार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून, पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून मनामध्ये असणारी चंचलता, व्याकुळता, डळमळीतपणा, भीती, उदासीनता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निवांतपणा, तृप्ती, धैर्य, प्रसन्नता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. अशा प्रकारे प्रत्येक चक्रावरती तीन वेळा आपण इहारा अहिरा या बीजमंत्राने तयार झालेल्या सूचना किंवा मंत्र म्हटलेला आहे. एकवीस वेळा असा इहारा अहिरा बीजमंत्राने तयार झालेला मंत्र म्हणून आपण आपल्या सातही चक्रांचं शुद्धीकरण आणि संतुलन केले. आता ही मिळालेली ऊर्जा आपल्याला स्वतःमध्ये स्थिर करायची, मनापासून स्वीकारायची, त्याच्यावरती विचार करायचा आहे, त्याच्याकरता मनाशी संवाद साधायचा आहे. आणि म्हणूनच ह्याच्यानंतर एक छोटासा म्युझिक पीस वाजणार आहे. त्या म्युझिक पीसच्या आधाराने विचार करा. कुठलाही विचार करायचा आहे अशी जबरदस्ती मनावर करू नका. जे जे विचार येत आहेत ते येऊ द्या, जे जाणवते ते जाणवू द्या आणि पूर्ण रिलॅक्स राहा हे म्युझिक ऐकताना. आणि जेव्हा म्युझिक संपेल तेव्हा दोन्ही तळहात एकमेकांवर चोळा, डोळ्याला लावा आणि हळूहळू हळू वर्तमानात या. Just relax, relax, relax. शांत शांत शांत.